राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अविनाश देशमुख आक्रमक, महावितरणाच्या अधिकाऱ्यांची थेट खुर्चीच काढली बाहेर. अविनाश देशमुख यांच्याकडून झालेल्या महावितरण आंदोलन याला शहरातील सर्वच भागात पाठिंबा मिळत असताना महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी आज प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस वरिष्ठ राज्य चिटणीस श्री कालिदास देशमुख यांच्या उपस्थितीत महत्त्वाची बैठक घेतली. ही बैठक अधिकारी कार्यकारी अभियंता ठाणे जिल्हा श्री काळेसाहेब यांच्या दालनात पार पडली. शहरातील वाढते खंडित वीज पुरवठा, रात्री उशिरापर्यंत वीजचा लपंडाव, अधिकारी व कर्मचारी हे लोकांचे फोन घेत नाही, कोणतीही माहिती देत नाही, यामुळे वैतागलेल्या नागरिकांच्या वतीने प्रशासनाला जाब विचारण्यासाठी अविनाश देशमुख यांनी थेट कार्यालय गाठले. वरिष्ठ अभियंत्यांनी त्यांच्या सहकाऱ्यांनी या बाबी मान्य केल्या असून होत असलेल्या चुका सुधारून येत्या दहा दिवसात छत्रपती संभाजीराजे महाराज नगर इथून मोठे रोहित यंत्र हे मार्गस्थ झाले आहे. येत्या दोन ते तीन दिवसात शहरात पोहोचतील व पुढील सात दिवसात त्यांची उभारण्याचा ऑइल वगैरे इतर बाबीही दूर होऊन बदलापूर शहरात व बदलापूर पश्चिममधील काही प्रमाणात भार कमी होईल, अशी माहिती यावेळी दिली आहे. तसेच यावेळी कालिदास देशमुख, अविनाश देशमुख व लक्ष्मण फुलवरे उपस्थित होते.